माहिती आहे सगळ्यांना की मॅगी दोन मिनिटात होत नाही आणि मॅगीच्या तुम्ही खूप साऱ्या रेसिपी बघितल्या असतील, पण जर तुम्ही या पद्धतीने मॅगी बनवाल ना तर इतकी टेस्टी ही मॅगीची रेसिपी लागते की तुम्ही रोजच करून खाल आणि फक्त चार मिनिटात होणारी ही मॅगी आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दहा रुपयाचं मॅगीचं पॅकेट घ्यायचं आहे. मॅगीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबानुसार वाढवू शकता. जर तुमच्या घरात जास्त मेंबर्स असतील तुम्ही दोन ते तीन पाकिट इथे यूज केले तरीही चालतील. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची मॅगी घेऊ शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर किंवा तूप आवडत असेल तर तुम्ही ते वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि ते सगळ्यात पहिल्यांदा छान असे तडतडून द्यायचे आहे, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कांदे उभट आकाराचे चिरायचे आहेत. नेहमी आपण भाजीसाठी चौकोनी प्रकारचे चिरतो तसे नाही चिरायचे. इथे आपल्याला ज्याप्रमाणे आपण बिर्याणीसाठी उभे कांदे चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लालसर करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरती सुद्धा हा कांदा परतून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, जेणेकरून याची खूप छान चव लागते. सहा ते सात कढीपत्ता तुम्ही वापरू शकता आणि दोन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. एक बारीक चिरलेली शिमला मिरची घ्यायची आहे. तुमच्याकडे जी शिमला मिरची अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता, वेगवेगळ्या कलरची सुद्धा असते. त्याच्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे उभट आकाराचा चिरलेला. आता या आपल्या भाज्या घालून झालेल्या आहेत. आता या भाज्या याच तेलामध्ये आपल्याला थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याचा कच्चापणा निघून जाईल. आणि जर तुमच्याकडे अजून एखाद्या एक्स्ट्रा भाज्या असतील तुम्ही त्या वापरल्या यामध्ये तरीही चालतील, किंवा गाजर असेल, काकडी वगैरे तुम्हाला ज्या भाज्या आवडतील तुम्ही त्यामध्ये घालू शकता. सो अशा प्रकारे सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं अर्धा ते एक मिनिट हे भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे चिकन मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला वापरू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. एक चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मसाले सगळे आपले घालून झालेले आहेत.
हे आता परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले यामध्ये वापरलेले आहेत ते आपल्या सगळ्या भाज्यांना लागले जातील आणि छान असे या भाज्या सगळ्या मिक्स होतील. इथे तुम्ही लाल तिखट आणि रेड चिली फ्लेक्सचं प्रमाण तुमच्या हिशोबानुसार घालायचं आहे, कारण स्टार्टिंगला आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या होत्या. सो त्याच्यावरती डिपेंड आहे लाल तिखट आणि चिली फ्लेक्स किती वापरायचे ते. याच्यानंतर आपल्याला इथे एक ग्लास पाणी घालायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण तुमच्या मॅगीवरती डिपेंड करणार आहे. जर तुम्ही मॅगी जास्त क्वांटिटी घेतली असेल तर पाण्याचं प्रमाण तुमचं वाढू शकतं, दोन ते तीन ग्लाससुद्धा तुम्हाला पाणी लागू शकतं. इथे आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं छान असं उकळवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असं ते हे उकळायला लागलेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा ते एक मिनिट छान असं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या थोड्याशा शिजल्या जातील. एकदम सगळ्या पूर्णपणे भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत. आता याच्यानंतर आपण एक मॅगीचं पॅकेट घेतलं होतं, त्यातली जी मॅगी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याच मॅगीच्या पॅकेटमध्ये आपल्याला जो मॅगीचा मसाला मिळतो तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तो सगळ्यात पहिल्यांदा मसाला भाज्यांमध्ये आणि अशा प्रकारे आता ही मॅगी थोडीशी सगळ्यात पहिल्यांदा नरम होऊन द्यायची आहे, त्याच्यानंतरच ही अशा प्रकारे फोडून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे जे मॅगीचे नूडल्स आहेत ते छान असे सुट्टे होतील. लगेच सुट्टे होणार नाही, थोडीशी ती शिजली पाहिजे. आता अशा प्रकारे एक ते दीड मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल बघा, मॅगी आपली छान अशी सुट्टी झालेली आहे आणि नरमसुद्धा झालेली आहे. सो अशाच प्रकारे तुम्ही याच्यावरती झाकण ठेवूनसुद्धा ही मॅगी शिजवून घेऊ शकता किंवा अशाच प्रकारे तुम्ही उघडी शिजवली तरीही चालेल. जास्त वेळ लागत नाही मॅगी शिजण्यासाठी, फक्त चार मिनिटे लागतात. पहिल्यापासून एंडिंगची प्रोसिजर होणेपर्यंत चार मिनिटे लागतात. त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडासा सोया सॉस घालायचा आहे, एक चमचा तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला जास्त सोया सॉस आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, दोन ते तीन चमचे घेऊ शकता. पण सोया सॉस घालताना लक्षात ठेवायचं आहे, कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक चीजचा स्लाईस घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चीज स्लाईस अवेलेबल नसेल, दुसरं कोणतंही चीज अवेलेबल असेल, सो तुम्ही ते चीज एका खिसणीने खिसून घेतलं आणि याच्यावरती घातलं तरीही चालेल. आता हा चीज स्लाईस आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे आणि थोडंसं गार्निशिंगसाठी चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. इथं तुम्ही गार्निशिंगसाठी कोथिंबीर किंवा पुदिना वापरला तरीही चालेल.
आता हे चीज आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे. पूर्णपणे ते मेल्ट झालं पाहिजे जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे चीज तुम्ही सगळ्या मॅगीमध्ये सुद्धा मिक्स करून खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरीही चालेल, खूप छान याची टेस्ट लागते. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलाच्या टिफिनला देऊ शकता किंवा लंच अँड डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. जर तुम्ही आपल्या अजून इन्स्टा I Dila follow केलं नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. मॅगी तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल पण अशा प्रकारची तोंडाला पाणी आणणारी मॅगी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. सो ही मॅगी एकदा नक्की टेस्ट करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. याच्यानंतर आपल्याला इथे एक मोठा कांदा घ्यायचा आहे. तो कांदा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सोलून घ्यायचा आहे जेणेकरून तो स्वच्छ असा साफ होईल आणि तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून या कांद्याचा जो तिखटपणा आहे तो निघून जाईल. आणि जर कांदा तुमचा तिखट नसेल तर तुम्ही नाही धुतला तरीही चालेल. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी कांद्याचे स्लाईस करतो त्याच प्रकारे आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचे सगळे सुट्टे सुट्टे आपल्याला स्लाईस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मॅगी करताना आपल्याला सोपं जाईल आणि जास्त झंझट होणार नाही कांदा सुट्टा करायची. त्याच्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे. तुम्ही पिकलेला टोमॅटो घेऊ शकता किंवा असा अर्धवट कच्चा टोमॅटोसुद्धा घेऊ शकता, कारण काही काहींना पिकलेला टोमॅटो आवडतो, काही काहींना असा अर्धवट कच्चा टोमॅटो आवडतो. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल, तुम्हाला जो आवडत असेल तुम्ही तो टोमॅटो घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कांद्याचे उभे उभे स्लाईस केले त्याचप्रमाणे टोमॅटोचे सुद्धा आपल्याला उभे असे स्लाईस करून घ्यायचे आहेत. जास्त पिकलेला का जर टोमॅटो तुम्ही घेतला तर त्याचे तुम्हाला असे उभे स्लाईस करता येत नाही, कारण तो एकदम जास्त पिकलेला असतो. सो अशा प्रकारे तुम्ही अर्धवट कच्चा टोमॅटो घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण इथे वाढवलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे, जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंगसुद्धा फ्राय झाल्यानंतर जे आपण दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या उभट आकाराच्या, त्या हिरव्या मिरच्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. थोड्याशा फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. जो कांदा आपण उभट आकाराचा चिरून घेतला होता तो कांदा यामध्ये घालायचा आहे. तुम्ही मॅगी नेहमी खाता साधी अशी किंवा तुमच्या पद्धतीने कोणत्या खात असाल तर ही पद्धत जी माझी पद्धत आहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान अशी याची चव आवडेल.
यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आणि तो सुद्धा या कांद्याबरोबर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारीक अशी उभट आकाराची चिरलेली शिमला मिरची घ्यायची आहे. इथे मी हिरव्या कलरची शिमला मिरची घेतलेली आहे. जर तुमच्याकडे रेड कॅप्सिकम असेल किंवा येलो कलरची असेल तुम्ही ती वापरली इथे तरीही चालेल. हे आपल्याला सगळं छान असं अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि आपल्याला मॅगीमध्ये याची छान अशी टेस्ट लागेल. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून या ज्या आपण भाज्या घातलेल्या आहेत त्या सगळ्या नरम होतील लगेच. जर तुम्ही लगेच मीठ घातलं नाही तर तुम्हाला जास्त वेळ लागेल या भाज्या शिजवण्यासाठी, पण मॅगी म्हटलं की एवढा वेट कोणी करावा, सो त्याच्यासाठी तुम्ही सुरुवातीला यामध्ये मीठ घालून घ्या, जेणेकरून भाज्यांना पाणी सुटलं जाईल आणि ते लगेच शिजल्या जातील, जेणेकरून तुम्हाला मॅगीसाठी वाट बघावी लागणार नाही. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही अर्धी वाटी इथे कोथिंबीर घालू शकता आणि अर्धी तशीच आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला मॅगी एकदम जास्त शिजवायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. इथे मी आता दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण आपण मीडियम मॅगी शिजवणार आहोत. एकदमही कच्ची नाही आणि एकदमही पूर्ण अशी भातासारखी शिजलेली आपण बनवणार नाही. इथे आपल्याला एक मॅगीचं पॅकेट घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं मॅगीचं पॅकेट घेऊ शकता. त्याच्यानंतर जो मॅगीबरोबर आपल्याला मसाला मिळतो तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला घालून झाल्यानंतर तुम्हाला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून सुद्धा शिजवू शकता किंवा अशाच प्रकारे उघडं शिजवलं तरीही चालेल. फक्त हे जे आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे ते सगळं या मॅगीने शोषून घेतलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यापेक्षा जास्त पाणी बिलकुल याच्यामध्ये घालायचं नाही. तुम्हाला जर इथे बटर वगैरे आवडत असेल तुम्ही यामध्ये बटर वापरलं, तूप वापरलं तरीही चालेल. अशा प्रकारे ही मॅगी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारची मॅगी अजूनही ट्राय केलेली नसेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. जर तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स अवेलेबल नसेल तर तुम्ही घरात वाळकी जी हिरवी मिरची असते ती तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर अशी बारीक करून घेतली तरीही चालेल. रेड चिली फ्लेक्स घालून झाल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत काजू. काजूच्या आपल्याला उभ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या अशा प्रकारे
मॅगी एकदम स्वस्त दरात आणि घरच्या घरी. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्हाला इथं दिसत असेल, इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहोत. आज आपण मसाला मॅगी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी हा एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा आता आपण यामध्ये सगळा घालून घेऊयात. कांदा आता लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. छान असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. आपली इच्छा होते की मसाला मॅगी खाण्याची, परंतु हॉटेलमध्ये चाळीस ते पन्नास रुपयाला मसाला मॅगी मिळते, बट ते आपण घरच्या घरी दहा रुपयात बनवू शकतो. एकदम ऑथेंटिक हॉटेलची चव देणार आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, आपला कांदा छान असा लालसर भाजून झालेला आहे. आता इथे मी इप्पीचे पॅकेट घेतलेले आहेत. हे इप्पीचे नूडल्स आहेत, म्हणजे मॅगीच आहे. इथे आपण दोन पॅकेट घ्यायचे आहेत, कारण हे पाच पाच रुपयाचे पॅकेट आहेत. सो आपण दहा रुपयाची मॅगी इथे घेणार आहोत. आता हे यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या मॅगीमध्ये सर्कल आकाराची मॅगी असते. आता इथे तुम्हाला दिसत असेल पाच पाच रुपयाची मी दोन मॅगी घेतलेल्या आहेत. आता ही मॅगी तेलात आपण छान प्रकारे परतून घ्यायची आहे, जेणेकरून टेस्ट खूप आपली हॉटेलसारखी लागेल. आता हे छान प्रकारे आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत, इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, असं सर्कलच्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालेल. आता आपण यामध्ये हे टोमॅटो घालून घेणार आहोत. आणि हे मी मसाला मॅगीचे दोन पॅकेट घेतलेले आहेत, त्यातला हा आपला मसाला आहे जो आपल्याला मॅगीबरोबर अवेलेबल असतो, तो इथे आपण टाकून घेणार आहोत. हा मी चिकन मसाला घेतलेला आहे एक टेबलस्पून. तुम्हाला जर अजून स्पायसी करायचा असेल तर तुम्ही अजून जास्त चिकन मसाला घेतला तरीही चालेल. इथे मी ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे, ही आपण अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला स्पायसी मसाला मॅगी बनवायची असेल तर तुम्ही इथे चटणी ॲड केली तरीही चालेल. आता ही छान प्रकारे आपण परतून घेणार आहोत मसाले, जेणेकरून ते छान प्रकारे तेलात तळले जातील मसाले आणि एकदम छान अशी चव लागेल याची. आता हे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही आहे कारण मॅगी लगेच शिजली जाते दोन मिनिटातच. आता हे छान प्रकारे आपण उकळून देणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा आपली मॅगी उकळायला लागेल. आता ही छान प्रकारे शिजवून घ्यायची आहे, फक्त एकच ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त अजिबात टाकायचं नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आज आपण मसाला मॅगी करत आहोत आणि जर तुम्हाला मॅगीचे नूडल्स कसे बनवायचे हे जर बघायचं असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता ही अशा प्रकारे मॅगी आपण सुट्टी करून घेणार आहोत आणि पूर्ण ही पाणी आटोस्तोपर्यंत शिजवायची आहे. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा आपलं पाणी आटलेलं आहे, एक ग्लास आपण पाणी टाकलो. आता हे जे राहिलेलं पाणी आहे ते आपण आटवून घेणार आहोत. आता बघा तुम्हाला दिसत असेल एकदम सुट्टी सुट्टी अशी मॅगी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला जर हा व्हिडिओ मराठी समजत नसेल, तुमची मदर टंग इंग्लिश असेल तर मी याचं इंग्लिश व्हर्जनही अपलोड केलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता बघा तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी आपली मॅगी तयार झालेली आहे. ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्याला या मॅगीचा आनंद घेता येईल आणि हॉटेलसारखी मसाला मॅगी घरच्या घरी बनवता येईल आणि आपल्या लहान मुलांनाही ती देता येईल. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी एकदा घरी ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.